नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक फेब्रुवारी आहे आणि आज जो काही मोस्ट अवेटेड इव्हेंट होता बजेटचा, तो इव्हेंट या ठिकाणी होऊन गेलेला आहे. मार्केटने या ठिकाणी खूप काही अगदी पॉझिटिव्ह प्रतिक्रिया दिली किंवा खूप निगेटिव्ह प्रतिक्रिया असे काहीच नाही. मार्केटने या ठिकाणी कम्प्लिटली न्यूट्रल प्रतिक्रिया दिलेली आहे आणि एक सर्वसामान्यांसाठी म्हणजे मध्यमवर्गीयांसाठी एक फायनान्स मिनिस्टरने एक चांगली घोषणा केलेली आहे की जर का आता तुम्ही तुमचं उत्पन्न जर का वार्षिक उत्पन्न बारा लाखाच्या पर्यंत किंवा बारा लाखाच्या आसपास जरी जात असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी इन्कम टॅक्स तुम्हाला या ठिकाणी काही द्यायची गरज पडणार नाही. इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस त्यांनी सांगितलेले आहेत. तर ही एक खूप चांगली पॉझिटिव्ह घटना घडलेली आहे आणि या गोष्टीचा चांगला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट काय घडलेला असेल तर जे काही F M C G counters आहेत किंवा कन्झ्युमर ड्युरेबल्स आहेत किंवा ऑटोमोबाईल काउंटर्स आहेत, जसं की हिरो मोटोकॉर्प म्हणा वगैरे म्हणा, तर या ठिकाणी त्या स्टॉक्समध्ये देखील एक चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम आजच्या या पर्टिक्युलर अनाउन्समेंट नंतर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कारण की काय होणार आहे, जर का तुमचा इन्कम टॅक्स फसला म्हणजे याचा अर्थ काय, तुमच्याकडे पैसे जास्तीचे शिल्लक राहणार आहेत आणि जर का जास्तीचे पैसे शिल्लक राहिले तर आपण ते त्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपल्या ज्या काही गरजा असतील, दैनंदिन गरजा असतील, त्यामध्ये आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने खर्च देखील करू शकतो. तर हा एक ओव्हरऑल पॉझिटिव्ह इम्पॅक्ट या बजेटच्या माध्यमातून स्टॉक मार्केटवर झालेला आहे. आणि बाकी इतर काही फार अगदी मोठ्या काही इंडस्ट्रीयल ग्रोथसाठी किंवा कंपन्यांच्या दृष्टिकोनात अजून काही फार अगदी मोठ्या क्लॅरिटी न आल्या कारणाने मार्केटने खूप मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह मोमेंटम दिला नाही आणि असं काही निगेटिव्ह पण काही बोललं नाहीत की जेणेकरून मार्केट एक सडन या ठिकाणी ड्रॉप होईल. त्यामुळे एक असं न्यूट्रलच बजेट आहे स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातून. तर या ठिकाणी एक अपडेट आहे एशियन पेंटचा, जो पर्टिक्युलरली मी जो तुम्हाला स्टॉक सजेस्ट केलेला होता की ज्यामध्ये आपण तो पूर्ण स्टडी केलेला आहे एशियन पेंटचा, तर या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला या आठवड्यामध्ये म्हणजे कालच्याच दिवशी शुक्रवारी या ठिकाणी एक डिसायसिव्ह ब्रेकआउट येताना आपल्याला दिसलेला होता. आणि आजच्या दिवशी जर का बघाल तर या ठिकाणी एशियन पेंट तेवीसशे एकोणनव्वद पर्यंत वरती गेलेला आहे आणि आता सध्या या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनच्या वरतीच तो चांगल्या पद्धतीने टिकून आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये देखील हा आणखी अपसाईडला मोमेंटम हा दाखवू शकतो. जर का या ठिकाणी कोणी equity मध्ये बाईंग केलेलं असेल तर साधारणपणे बावीसशे रुपयाचा या ठिकाणी स्टॉप लॉसनी हा particular Asian paint count Asian पेंटचा counter hold ठेवू शकतात. तर हे एक छोटासा अपडेट होता. दुसरा तर या ठिकाणी आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया आणि पर्टिक्युलरली पुढच्या आठवड्याकरता कुठल्या कुठल्या लेवल्स इम्पॉर्टंट लेवल्स आहेत त्याच्याबद्दल चर्चा करूया. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी डावजोन्सचा अभ्यास करू. जर का आपण डावजोन्सचा जर का नीट चार्ट बघितला तर या ठिकाणी काय झाले, कालच्या दिवशी एक जो प्रिव्हियस टॉप होता त्याच पर्टिक्युलर लेवलला येऊन या ठिकाणी डावजोन्सनी एक हॉल्ट घेतल्याने या ठिकाणी एक बेरिश कॅन्डल या ठिकाणी फॉर्म झालेली आहे. काइंड ऑफ हा बेरिश एनगल्फिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे हा एक अशी शक्यता मला वाटते की हा काइंड ऑफ डबल टॉप या ठिकाणी होतोय की काय. आता सोमवार सत्र बघणं गरजेचं आहे. जर का सोमवारच्या सत्रामध्ये देखील या ठिकाणी आपल्याला एक खालच्या साईडला एक बेरिश कॅन्डल या ठिकाणी दिसली तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो की हा डबल टॉप झालेला आहे. त्यामुळे युएस मार्केटमध्ये देखील थोडंसं आपल्या या ठिकाणी एक करेक्शन पाहायला मिळू शकते. परंतु ओव्हरऑल जर का बघितलं तर युएस मार्केट हे स्ट्रॉंग निश्चितच दिसत आहे.
तर आता nifty जर का आपण विचार केला तर nifty च्या केसमध्ये काय झालेलं आहे, तर या ठिकाणी या पर्टिक्युलर वीकमध्ये सत्तावीस तारखेला सोमवारी बावीस हजार सातशे शहाऐंशीचा लो केल्यानंतर nifty ने एक या ठिकाणी अपसाईड नंतर मोमेंटम द्यायला सुरुवात केली. पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये अपसाईड मोमेंटम nifty ने दिलेला आहे आणि या ठिकाणी ही एक छोटीशी ट्रेंड लाईन होती, या ट्रेंड लाईनला अपसाईडला ब्रेकआउट दिलेला आहे. साधारणपणे दोनशे आणि पन्नास या ॲव्हरेजच्या जवळ येऊन सध्या या ठिकाणी मार्केट हॉल्ट करते आहे. आजच्या दिवशीचा जो क्लोज असेल तो साधारणपणे तेवीस हजार चारशे नव्वद तेवीस हजार पाचशे दरम्यान या ठिकाणी असणार आहे. अजून मार्केट व्हायला साधारणपणे सात ते आठ मिनिटं बाकी आहेत. तर आता या ठिकाणी सीन काय आहे की पुढच्या आठवड्यामध्ये नेमकं nifty च्या पर्टिक्युलर कुठल्या लेवल्स निघून येतात इम्पॉर्टंट. तर मला असं का या ठिकाणी एक अंदाज येतोय की समजा या ठिकाणी चोवीस हजार दोनशेच्या वरती जर का डिसायसिव्ह ब्रेकआउट आला तरच आपल्याला या ठिकाणी एक पॉझिटिव्ह साईडला मार्केट या ठिकाणी येताना दिसेल. अदरवाईज या ठिकाणी काही काळ आणखी असंच हे टाइमपास इथे करत राहील आणि याच पर्टिक्युलर एरियामध्ये म्हणजे चोवीस दोनशे पासून ते खाली आपण कन्सिडर करू की तेवीस तीनशे किंवा तेवीस दोनशे या हजार पॉईंटच्या रेंजमध्ये मार्केट हे या ठिकाणी कुठेतरी टाइमपास घुटमळत राहताना आपल्याला दिसू शकतं. तेव्हा असं काही फार इथे विशेष असं काही कुठला स्ट्रॉंग सेटअप या ठिकाणी दिसत नाहीये. परंतु जसं मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगत होतो की साधारणपणे बावीस हजार पाचशे बावीस हजार सहाशे दरम्यान येऊन कुठेतरी nifty एक बेस आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू शकतं. तर या ठिकाणी हलकासा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. साधारणपणे जो लो मारलेला आहे बावीस हजार सातशे शहाऐंशी, तर हा एक इम्पॉर्टंट की पॉईंट आहे. त्या लेवलच्या खालती गेला तरच या ठिकाणी आपल्याला आणखी निगेटिव्ह साईड मोमेंटम पाहायला मिळू शकतो. अदरवाईज हा या ठिकाणी हे जे काही काहीसे काइंड ऑफ डाऊनसाईड चॅनल जे मी ड्रॉ केलेलं आहे तर याच चॅनलमध्ये हा हलकासा साईडवेज टू बेरिश मुवमेंट किंवा हलकासा कधी कधी कुठले न्यूज जर का आली तर त्या ठिकाणी हलकासा अपसाईड मोमेंटम वगैरे देताना दिसू शकेल. अदरवाईज हा असा काही फार अगदी विशेष काही मोठ्या प्रमाणामध्ये बुलिश पण होईल किंवा फार अगदी मोठ्या प्रमाणात बेरिश पण होईल असं काही या ठिकाणी कुठलंच लक्षण nifty च्या बाबतीमध्ये वाटत नाहीये. त्यामुळं आपल्याला स्टॉक स्पेसिफिकच मोमेंटम घ्यावा लागणार आहे. तर आता बँक nifty च्या केसमध्ये बघूया की बँक nifty काय सीन आहे. तर बँक nifty मध्ये आपल्याला काइंड ऑफ या ठिकाणी डबल बॉटम झालेला दिसला होता, जो काही त्याने इम्पॉर्टंट सपोर्ट ब्रेक केला होता एकोणपन्नास हजार सहाशेचा. तर त्याच ठिकाणाच्या आसपास जवळपास त्यानं एक काइंड ऑफ डबल बॉटम या ठिकाणी बनवलेला आहे आणि इथे आजच्या दिवशी एक ब्रेकआउट येण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे ही जी पन्नास हजारची सायकोलॉजिकल लेवल आहे, हर्डल आहे, त्याच्यावरती जर का डिसायसिव्हली बँक बँक nifty येऊन कधी बंद झाला तर आपल्याला या ठिकाणी साधारणपणे एकावन्न हजार एकावन्न पाचशे पर्यंतचे लेवल्स पाहायला मिळू शकतात बँक nifty च्या बाबतीमध्ये. सध्या अशाच पद्धतीचा सिनारिओ क्रिएट झालेला आहे. तर या ठिकाणी खूप जास्त मला काही एक्साइटमेंट नाही आहे की या ठिकाणी बँक nifty पन्नास हजारच्या वरती आला तर या ठिकाणी मी बाईंग वगैरे करेन. तर आपल्याला वेट अँड वॉचचीच भूमिका घेणं गरजेचं आहे. आपल्याला प्रॉपर जिथे डिसायसिव्ह ब्रेकआउट्स किंवा प्रॉपर कुठले चार्ट सेटअप जर का दिसत असतील, प्रॉपर प्राइस पॅटर्न जर का दिसत असतील तर अशा केसमध्ये जर का आपण प्रॉपर एंट्री घेतली तर आपल्याला स्टॉक स्पेसिफिक मोमेंटम मिळू शकतो. तर त्यापैकी जो काही मी मागच्या दोन तीन व्हिडिओपासून कंटिन्यू सांगतोय की भारती एअरटेल, तर हा भारती एअरटेल अजूनही या पर्टिक्युलर ट्रायंगलमध्येच आहे. या ट्रायंगलला कुठल्याच साईडला यांना छेद दिलेला नाही, ना वरच्या साईडला ना खालच्या साईडला. तर साधारणपणे या पर्टिक्युलर ट्रायंगलच्या वरती साधारणपणे सोळाशे पन्नासच्या वरती जर का भारती एअरटेल आला तर आपल्याला सतराशे प्लसच्या लेवल्स या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. ही एक प्रोबॅबिलिटी अजूनही या ठिकाणी टिकून आहे. दुसरा अजून एक इम्पॉर्टंट या ठिकाणी मला सेटअप दिसलाय तो म्हणजे आहे केईआय मध्ये. जर का आपण आता केईआय जर का चार्ट नीट बघितला तर केईआय इंडस्ट्रीजमध्ये काय झालंय तर या ठिकाणी एक कन्सॉलिडेशन आहे, तर या ठिकाणी प्रॉपर मार्किंग मी केलेलं आहे, तर एक काइंड ऑफ या ठिकाणी ट्रायंगल आपल्याला दिसेल. तर हा ट्रायंग्युलर ब्रेकडाऊन या ठिकाणी होण्याची प्रोबॅबिलिटी मला वाटते, कारण की फिफ्टी डे ॲव्हरेजच्या खालती आणि टू हंड्रेड डे ॲव्हरेजच्या खालती हा पर्टिक्युलर काउंटर येऊन थांबलेला आहे. आणि साधारणपणे जर का अडतीसशे पन्नास या लेवलला त्याने केईआय इंडस्ट्रीजनी खालच्या साईडला जर का ब्रेकडाऊन जर का दिला तर आपल्या पुढच्या काळामध्ये साडेतीन हजार ते तीन हजार पर्यंतच्या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. हे एक वीक स्ट्रक्चर मला या, या ठिकाणी काइंड ऑफ दिसते. आता ही प्रोबॅबिलिटी झाली, जर का अडतीस पाचशे अडतीसशे पन्नासच्या वरती जर का के राहिला या पर्टिक्युलर रेंजमध्ये राहिला आणि जर का वरच्या साईडला अपसाईडला जर का त्यांना ब्रेकआउट दिला तर बुलिश साईडला देखील ब्रेकआउट येऊ शकतो. ट्रायंगल फॉर्मेशन जे असतं ते बोथ साईड या ठिकाणी प्रोबॅबिलिटी सांगत असतं की कुठल्याही साईडला ब्रेकआउट येऊ शकतो आणि ज्या साईडला जर जे ब्रेकआउट येईल तर त्या साईडला एक मॅसिव्ह रॅली देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सध्या या ठिकाणी निगेटिव्ह का म्हणतोय मी, कारण की मला टू हंड्रेड डे आणि फिफ्टी डे ॲव्हरेजच्या खालती या ठिकाणी एक रेड कॅन्डल फॉर्म होताना दिसते. त्यामुळे साधारणपणे आजच्या दिवसाचा जो लो आहे अडतीसशे शेहेचाळीसचा त्याच्या खालती जर का आला तर पुढच्या काळामध्ये आपल्याला साडेतीन हजार ते तीन हजार पर्यंत लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. या ठिकाणी काइंड ऑफ एक सपोर्ट एरिया मी इथं फॉर्म केलेला आहे. साधारणपणे एकोणतीसशे रुपयापर्यंत देखील इथं खाली हा घसरण होऊ शकतो, याच्यामध्ये घसरण होऊ शकते अशी एक प्रोबॅबिलिटी मला के आय इंडस्ट्रीजमध्ये वाटली. तर एक इंटरेस्टिंग चार्ट सेटअप आहे, तुम्ही देखील तुमच्या एंडने या पर्टिक्युलर काउंटरचा अभ्यास करा आणि कुठल्याही साईडला समजा ब्रेकआउट आला तर या पर्टिक्युलर ट्रायंगलच्या ब्रेकआउटला आपण ट्रेड घेऊ शकतो. आणि समजा तुम्ही हा ट्रेड डेरिव्हेटिव्हमध्ये घेणार असाल तर फक्त लिक्विडिटी चेक करायला विसरू नका, कारण की या पर्टिक्युलर स्टॉकमधले जे ऑप्शन्स आहेत म्हणजे कॉल ऑप्शन असू देत किंवा पुट ऑप्शन असू देत हे लिक्विड नाही आहेत. साधारणपणे राऊंड फिगर म्हणजे साडेतीन हजार, चार हजार, साडेचार हजार असे जर का तुम्ही बघितले तर तुम्हाला त्या ठिकाणी थोडीशी लिक्विडिटी जाणवेल. परंतु जे मधले आहेत स्ट्राईक प्राइस जसं काही तीन नऊशे, तीन आठशे वगैरे जर का बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला फार काही अशी लिक्विडिटी दिसणार नाही, त्यामुळे थोडंसं सावधच राहावा. परंतु या ठिकाणी सेटअप छान आहे, आपण या ठिकाणी नक्कीच अभ्यासा करता का विना के आय इंडस्ट्रीचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. खूप सुंदर सेटअप या ठिकाणी मी आयडेंटिफाय केलेला आहे, तर हा तुम्ही तुमच्या एंडने जरूर अभ्यास करावा. तर के आयच्या बाबतीमध्ये ही गोष्ट झाली. पुढचा जो सीन आहे तो म्हणजे डाबर, जो मी ऑलरेडी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एफ एम सी जी काउंटर्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोमेंटम येऊ शकतो, तर तसंच झालेलं या ठिकाणी पाचशे बत्तीसला डाबरने मोठा अपसाईडला ब्रेकआउट दिल्यानंतर एक मोठा मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालं आहे. आजच्या दिवशी पर्टिक्युलर बजेट नंतर या ठिकाणी पाचशे एक्कावन्न पर्यंत अपसाईडला मोमेंटम पाहायला मिळालेला आहे. परंतु या ठिकाणी हा खूप व्होलेटाईल काउंटर आहे, खूप असा रॅपिडली वन साइडेड यानं ग्रोथ दाखवली नाही, जसं की आपल्याला कालच्या दिवशी नेस्लेमध्ये पाहायला मात्र नक्की मिळालं होतं. नेस्ले किंवा ब्रिटानिया, कोलगेट पामोलिव्हमध्ये वगैरे एक छान मोमेंटम पाहायला मिळालं. म्हणजे ओव्हर सर्वच एफ एम सी काउंटर्समध्ये मोमेंटम मिळतोय, त्याचसोबत आपल्या या ठिकाणी डाबरमध्ये देखील मोमेंटम पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी देखील डाबर साधारणपणे equity मध्ये आपण पाचशे पासष्टचं टार्गेट कन्सिडर करून या ठिकाणी हा डाबरला होल्ड ठेवू शकतो आणि आपला जो स्टॉपलॉस आहे तो आपण या ठिकाणी एक नॅरो आपण ठेवूया, कमी स्टॉपलॉस ठेवू कन्सिडर करूया पाचशे पंधरा रुपयाचा आणि या ठिकाणी फाय सिक्स्टी फाय पर्यंत डाबर आपण equity मध्ये होल्ड करायला काही हरकत नाहीये. तर हा एक ओव्हरऑल या पर्टिक्युलर आठवड्यासाठी हा माझा व्ह्यू आहे. तर तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ Investstocks Marathiचं मार्केट काय म्हणते ही सिरीज जर का तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही कुठल्या स्टॉकमध्ये ट्रेड केला होता किंवा तुम्हाला या पर्टिक्युलर सिरीजमध्ये आणखी काय शिकायला आवडेल किंवा कुठल्या पर्टिक्युलर कन्सेप्टवरती मी तुमच्याशी डिस्कशन करावं हे जर का तुम्हाला ऐकायचं असेल किंवा याच्याबद्दल काही तुम्हाला सजेशन द्यायचं असेल तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि त्याचसोबत या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.